आई कुठे काय करते ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचे काही ट्विस्ट बघूयात, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे सर्वच जण फिरायला गेलेले असतात. अभि आणि यश हे दोघे जण खूपच खुश असतात. तर अरुंधतीने अनिरुद्धला फिरायला नेलेलं असते. तर यश म्हणत असतो, आईने बाबाला फिरायला नेलं, खरंच बाबाने आज खूप ऐश केली आणि किती काही काही खाल्लं असं यश म्हणत असतो. आणि हे सर्व काही बोलणं मात्र संजनाही ऐकत असते आणि संजनाचा मात्र खूपच जळफळाट होत असतो हे सर्व बोलणं ऐकून. आणि आपण महिन्यातून तर एकदा दोनदा जायलाच हवं आणि बाबानं काय मज्जा केली, आईस्क्रीम काय, बर्फाचा गोळा काय, हे सर्व काही संजना ऐकत असते. तर इकडे अनिरुद्ध रूमवर आल्याच्यानंतर म्हणत असतो, संजना मला गरम पाणी आणून दे, माझा गळा दुखत आहे. तर लगेच संजना भडकते आणि म्हणत असते, जा त्या अरुंधतीकडे आणि अरुंधतीलाच. तर इकडे अरुंधतीने अनिरुद्धसाठी गरम गरम अद्रक टाकून चहा बनवलेला असतो आणि अनिरुद्ध म्हणत असतो, खरंच मला त्याची खूप गरज. आणि हे सर्व काही संजना मात्र खुर्चीवर बसून बघत असते आणि संजनाचा मात्र खूपच जळफळाट होत असतो आणि अनिरुद्ध अरुंधतीची खूपच तारीफ करत असतो आणि चहाची मला अत्यंत गरज होती असं म्हणतच अनिरुद्ध हा अरुंधतीची खूप तारीफ करत असतो. तर तुम्हाला आणि तुम्हाला जर ही अपडेट आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.